सी आर सांगलीकर यांच्याबरोबर आहेत आणि म्हणून मी सुद्धा कलाकार म्हणून सांगू इच्छित आहे की मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. म्हणून आज खरं तर प्रचार आणि राजकीय रॅलीज, कॅम्पेनिंगमध्ये मी फारसा सहभाग देत नाही, कारण मला यातलं फार कळत नाही. कळत असलं तरी मी स्वतःला एवढी मोठी विचाराने आणि वयाने समजत नाही की मी कोणाला काहीतरी सांगावं आणि त्यांनी माझं हे ऐकावं. पण सी आर सांगलीकर हे पुण्याचे आहेत, पुण्यात त्यांचं शिक्षण झालं आहे. खरं आहे ते इथलेच, पण त्यांचं शिक्षण पुण्यात झालं आहे. माझी त्यांची ओळख पुण्याची आहे आणि म्हणून असं मला वाटतं की त्यांच्याविषयी, त्यांच्यासाठी, त्यांच्या पाठिंब्यासाठी मी इथे यायला हवं. म्हणून मी खरं तर आज इथे उपस्थित आहे तुम्हा सगळ्यांसमोर. धक्काधक्कीच्या राजकारणात बोलणं, भाषण करणं हे अत्यंत अवघड असतं. मी फार मोठी वक्ता वगैरे अजिबातच नाही आहे, पण सुजाण, सुशिक्षित नागरिक आणि मनुष्यधर्म म्हणून चूक बरोबर किंवा चांगल्या आणि वाईट या दोन गोष्टीमधला फरक हे आपल्याला नक्कीच करता आला पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पण मी जसं मगाशी सांगितलं की सी आर सांगलीकर हे माझे बंधुतुल्य आहेत आणि त्यांच्याविषयी मनापासून बोलायला मला स्क्रिप्टची, दिग्दर्शकाची, कॅमेराजची वगैरे गरज नाही आहे, आवश्यकता नाही आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रतिनिधी नियु नियुक्त करणं, लोकांमधला प्रतिनिधी नियुक्त करणं या प्रक्रियेला, या सोहळ्याला आपण निवडणूक असं म्हणतो. आणि यासाठी प्रतिनिधी निवडताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, काय आहे असं तुम्हाला वाटतं? मला असं वाटतं की जी व्यक्ती सर्व जाती धर्म, विविध जाती धर्म असणाऱ्या व्यक्तींना आणि विविध विचारांच्या व्यक्तींना एकत्रित एकत्रित एक करून ठेवू शकते, ज्या व्यक्तीमध्ये ती कसब आहे तीच व्यक्ती प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून योग्य असू शकते. आणि हाच आणि हाच एक धागा पकडून मी आज सी आर सांगलीकर यांच्या प्रचारासाठी आली आहे. मला असं वाटतं की प्रश्न सोडवण्यासाठी जी धमक लागते ती त्यांच्यामध्ये आहे. सर्वसामान्य व्यक्तींसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी वृत्ती लागते ती त्यांच्यात आहे. सज्जनपणा आहे आणि भविष्यासाठी भविष्याचा वेध घेण्याची जी दृष्टिकोन जो दृष्टिकोन लागतो तो त्यांच्यात आहे आणि म्हणून ते अतिशय योग्य आहेत मिरज या नगरीसाठी असं मला मनापासून वाटतं. तरीही मिरज नगरी ही साधू संतांची नगरी आहे, अत्यंत पावन अशी नगरी आहे. इथे संगीताने संगीतासाठी या नगरीने जे काही दिलंय त्यामुळे संगीत संगीताचा आयाम बदललेला आहे आणि वैद्यकीय उपचारासाठी सुप्रसिद्ध अशा या मिरज नगरीमध्ये इतके सुजाण सुशिक्षित नागरिक आहेत. मला असं वाटतं हे नागरिक कुठल्याही दिखाऊपणाला, कुठल्याही शोबाजीला अजिबात भाव देणार नाहीत किंवा त्यांना कळतं की काय दिखावा आणि काय सच्चेपणा आहे. त्यामुळे मी माझं फार म्हणणं इथे मांडणार नाही आहे. पक्षीय राजकारणाविषयी फार माझा अभ्यास नाही म्हणून मी याविषयी अजिबात बोलू इच्छित नाही. पण माझं मत मांडल्यानंतर, व्यक्त केल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करते, मनापासून एवढंच आवाहन करते की सी आर सांगलीकर साहेबांना, ॲडव्होकेट सी आर साहेब साहेबांना मी तुम्ही सगळ्यांनी निवडून आणावं, बहुमताने जिंकून आणावं, विजयी करावं असं मी विनम्र आवाहन करते. आणि विसरू नका क्रिकेटची बॅट हे त्यांचं चिन्ह चुनाव चिन्ह आहे. बॅट कोणीच विसरू शकत नाही, कारण भारतामध्ये सिनेमा आणि क्रिकेट हे दोन धर्म सोडले की तिसरा धर्मच नाही आहे. आणि क्रिकेटसारख्या मोठ्या धर्माचं मोठं प्रति प्रतीक म्हणून बॅट हे हा जो चिन्ह आहे तो सी आर सांगलीकरांचं चिन्ह आहे. या चिन्हासमोरील समोरील बटन दाबून बहुमताने सी आर सांगलीकरांना निवडून आणा. ज्या पद्धतीने क्रिकेटने क्रिकेटमध्ये जागतिक क्रिकेटमध्ये भारताने दबदबा आता निर्माण केला आहे, तसाच दबदबा सांगलीकर साहेब राजकारणात करतील, राजकारणाच्या क्षितिजावर करतील अशी माझी खात्री आहे. आणि म्हणूनच कदाचित नियतीने बॅट हे चिन्ह हा चिन्ह निवडून दिला असेल. आणि ज्या पद्धतीने सचिन तेंडुलकरची बॅट प्रख्यात आहे, यापुढे सांगलीकरांची बॅट म्हणून प्रख्यात होईल असं असं मला नक्कीच मनापासून वाटतं. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मी विनम्र आवाहन करते की पंधरा ऑक्टोबरला सिक्सर मारा.